आज आपली neetची एक्झाम संपली. एक्झाम संपल्याच्यानंतर साधारण एक अर्धा पाऊण तासामध्ये एका मॅडमचा कॉल आलेला होता. मुंबईवरनं बोलत होत्या आणि खूप घाबरलेल्या होत्या, कारण त्यांच्या मुलीच्या पेपरच्या म्हणजे ज्या वर्गावर जे होते सर, तर त्यांच्याकडनं त्या पेपरवर शाई सांडली आणि मुलगीसुद्धा खूप पॅनिकमध्ये होती, तीसुद्धा रडत होती. पण आता काय इलाज नसतो, पण अशा गोष्टी काही घडतात आणि ह्या घडायला नको. तुमच्यासोबत या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला वेगळा अनुभव आला का एक्झाम हॉलमध्ये? नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपलं एकमेकांसोबत शेअरिंग वाढेल. पुढच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना हे अनुभव खूप कामात येतात, तर त्यामुळं आपण एकमेकांना सहकार्य नक्कीच करायला पाहिजे. बघा, आता समजा कट ऑफचं काय होईल काय नाही, तर हे तर आपण डिस्कस करणारच आहे. आज मी थोडा बाहेरगावी गावाकडे आलेलो आहे आणि काही व्यवस्था नाही आहे, म्हणजे ऑडिओ नाही आहे, त्यामुळे हे सगळं साधं माईक जोडून मी तुमच्यासोबत कनेक्ट करतो आहे. तर त्यामुळं आवाजामध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, तेवढं ॲडजस्ट कराल. आता बघा, जर समजा आपण एक विचार केला की आता पेपर तर टफ होता, म्हणजे थोडक्यात फिजिक्स, बायो मुलं सांगतायत, पोल घेतले जात आहेत टेलिग्रामवर, पोल बघा तुम्ही, फिजिक्स टफ होता, बायोमध्ये पण खूप सारं कन्फ्युजन होतं. आता मुलं जे पण सांगतायत तर त्या पोलवरून जे पण आपले काही यूट्यूबर आहेत किंवा टेलिग्राम चॅनलवाले आहेत, तर ते कट ऑफ प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करतायत की नेमकं काय होऊ शकतं. तर असे बरेचसे कॉल आपल्यालासुद्धा इकडे अकॅडमीला आले. आज मी तर नव्हतो, पण जे पण समजा आपले टीम मेंबर्स आहेत तर त्यांच्यापर्यंत आलेले प्रश्न की सर कट ऑफचं नेमकं काय होईल, म्हणजे 5:30-6 वाजेच्या नंतर आलेले कॉल. तर बघा, एकदम कट ऑफ प्रेडिक्ट करणं तर अवघड असतं, पण साधारण एक जर तुम्ही 4-5 दिवसांचा 8 दिवसांचा वेळ जर दिला तर हे पण जे पण पोल घेतले जात आहेत, जसं आता समजा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचा स्कोअर किती येतो आहे, यावरून आपण एक प्रेडिक्ट करू शकतो की जास्तीत जास्त मुलं कोणत्या स्कोअरच्या दरम्यान येत आहेत. तर हे सगळं प्रेडिक्शन आहे आणि 100% ते खरं होईलच असा विषय नाही, पण याला लगेच उद्याच प्रेडिक्ट करणं खूप अवघड आहे. एक 4 ते 5 दिवस 8 दिवस वेळ द्या, त्यानंतर आपण हे सगळं प्रेडिक्शन करू शकतो. राहिला विषय की आपण या दरम्यान काय करायला पाहिजे, म्हणजे जर ॲडमिशन जर करायची असेल आपल्या आलेल्या स्कोअरनुसार तर आपण काय करायला पाहिजे, तर एक परफेक्ट काउन्सिलिंगचा प्लॅन असावा आपला, की नेमकं आपल्याला नेमकं काय करायचं पुढं, MBBS करायचं, BDS करायचं, BMS करायचं, BHMS करायचं, आणि आपला स्कोअर आणि त्या स्कोअरनुसार आपली तयारी. थोडक्यात मी काय बोलणार तर पैशांची तयारी, म्हणजे आपलं बजेट नेमकं किती आहे. तर या सगळ्या गोष्टी जर का तुमच्या क्लिअर असतील, सगळं चित्र क्लिअर, आणि सोबतच आपले डॉक्युमेंट्स लागणार आहे, कारण आता आमच्याकडं जे पण आम्ही पेड मेंबर घेतो ते खूप लिमिटेड घेतो. आता त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम असतील तर त्यांना आम्ही सोल्युशन पण देतो की नेमकं तुम्ही असं असं करायला पाहिजे. आणि आमचं जे पण ऑफिस आहे तर कुठंच ब्रँच आम्ही नाही ओपन केलेली, कारण खूप लवकर आमचे रजिस्ट्रेशन क्लोज होतात, लिमिटेड स्टुडंट आम्ही घेतो आणि सगळं क्लोज करून टाकतो. मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी सगळ्या ॲडमिशन क्लोज झाल्या, नंतर लोकांचे कॉल आले, पण सॉरी अगोदरच, कारण नंतर नाही घेऊ शकणार. तर त्यामुळं आता समजा तुमचा प्लॅन कसा असावा तर यासाठी तुम्ही नक्कीच ऑफिसलासुद्धा व्हिजिट करायला येऊ शकता. पण काय करा की इतरांना तुमच्या व्हिजिटचा त्रास होणार नाही, तर त्यामुळे तुम्ही मध्येच येऊ नका, एक वेळ घ्या, म्हणजे एक डेट आणि एक वेळ घ्या. आता 2 दिवस तर मी बाहेरगावी आहे, हे सगळं तुम्हाला दिसून राहिलं की जसं आपलं नेहमीचं असतं तसं त्या पद्धतीनं हा व्हिडिओ नाही.
तर त्यामुळे 2 दिवस मी बाहेरगावी आहे. सोमवार मंगळवार तर तुम्हाला ऑफिसला मी भेटणं शक्य नाही. बुधवारपासून 100% फुल टाईम मी त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करणार आहे. पण जर तुम्हाला वेळ घेऊन जर तुम्ही आलात, डेट आणि वेळ घेऊन, तर सर्वांना त्याचा त्रास जो आहे ना होणारा, तर तो वाचू शकेल. येताना तुम्ही डॉक्युमेंट्सची फाईल नक्की सोबत आणायला पाहिजे. तुम्हाला काय करायचं काय नाही, तर हे सगळं चित्र क्लिअर असायला पाहिजे. स्कोअर तर समजणारच आहे, कारण स्कोअरबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, स्कोअर समजतोच. पण नेमकं तुम्हाला कोणत्या पद्धतीनं पुढं प्लॅन करावा, तर यासाठी चर्चा करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. पण या दरम्यान जर तुम्ही खूप दूरचे असाल, आता बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये आमचं ऑफिस आहे, खूप दूरचे जर असाल तर तुम्ही एक व्हॉट्सअपला कॉल असा मेसेज करा, कॉलवरसुद्धा चर्चा होऊ शकते. नंतर तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला सगळ्या गोष्टी जर पटल्या तर जॉईन करू शकता. तसंही आमचं खूप लवकर क्लोज होतं, तर त्यामुळे असा काही विषय नाही. ठीक आहे. मग आता जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेचसे पब्लिक व्हिडिओ असे आहेत की त्यामध्ये काहीच करायचं काम नाही तुम्हाला, फक्त व्हिडिओ बघत चला. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.